निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरातील प्रभाग 3 मध्ये काल माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात प्रभागनिहाय भेट देत आहेत. यातून त्यांना उदंड असा संगमनेरमधून प्रतिसाद मिळतो आहे. संगमनेर नगर परिषदेची निवडणूक सध्या चांगलीच रंगात आली आहे. शहरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. पार्श्वभूमीवर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काल प्रभाग 3 मध्ये येऊन फेरी काढत प्रचाराचा शुभारंभ केला. यांच्या प्रभागनिहाय भेटींना मोठा असा उत्स्फूर्त आणि भावनिक असा प्रतिसाद मिळत आहे. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण थोरात यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. संगमनेर सेवा समितीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आव्हान यावेळी बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. शहराचा विकास साधायचा असेल तर आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वात संगमनेर सेवा समितीला निवडून द्या, असं भावनिक आव्हान यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण तर केली पाहिजे की तालुका म्हणून आपण कसे आहोत. हे मुद्दे सुद्धा शेवटी सहकारी संस्था आहेत, त्याचा परिणाम होत असतो तो आपल्या शहरावर होत असतो. तिथं काही उत्पन्न मिळतं शेतकऱ्याचं, ते बाजारपेठेत येत असतं, व्यवहार वाढत असतात, हे सगळ्या गोष्टी आहेतच. त्याबरोबर आपण पाहतो की शिक्षण संस्थांचा उल्लेख केला नामदेवरावांनी, 9 शिक्षण संस्था बहुतांश आपणच दिल्या ना,
100%.
मला नेमका अंदाज नाही, एखादा म्हणून नाही दिला तर सगळ्या आपल्या सह्यानी. काय झालं त्याचा परिणाम? अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला. अर्थव्यवस्था म्हणजे काय, हॉटेल इंडस्ट्री तर चाललीच असेल, परंतु कापड दुकान चालायला लागलं, किराणा दुकान चालायला लागलं, उद्यम व्यवसाय वाढला, बाहेरून विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात येतात. इथे इंजिनिअरिंग कॉलेज चांगलं आहे, आपलं मेडिकल कॉलेज आपल्या चांगलं आहे. एक अर्थव्यवस्थेतला मोठा बदल तो आहे. सहकारी संस्था तर सुंदरच सहकारी संस्था महाराष्ट्रातल्या आहे. हे सुद्धा दुर्गाताईने चालू केलेला कार्यक्रम आहे. याचा परिणाम काय झाला, तुम्हाला आजही स्वच्छ संगमनेर दिसतंय. थोडंसं गडबड झाली नाही नाही असं नाही, तरी जे कल्चर बसून दिलं दुर्गाताईंनी आणि डॉक्टर तांबेंपासून सगळ्यांनी, त्याचा परिणाम कचरा गोळा करण्याचा, ओला कचरा सुका कचरा, दुर्गाताई स्वतःच्या आवाजात होतो ओला कचरा सुका कचरा. हे बघ, इतकं जीव घालून केल्याचा तो परिणाम आहे की 3-4 वर्ष प्रशासक असताना सुद्धा स्वच्छता आपल्याकडे जी दिसते त्याला कारण ते लक्षात घ्या. ठीक आहे, ह्या भाग आहे. काही असलं तरी जेव्हा विमानतळ जवळ आलं ते आपोआप आलं नाही. विलासरावजी मुख्यमंत्री होते, मी पालकमंत्री होते त्यांचा.
तिकडं श्रीरामपूर आणि शिर्डीच्या मध्ये होणारं विमानतळ आपण इकडं आणलं. इथं आता आपण पाहतो पुन्हा नाशिक हायवे आपला नगरचा का होत नाही? नगर मनमाड गेले का तुम्ही नगरला एवढ्या?
हो,
नाही, मुद्दाम जाऊन या. ज्याला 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 अंग मोकळं करून घ्यायचं.
जायचं बंद केलं आता. तिकडे जायचं बंदच करून टाकेल.
का नाही होत? माझा प्रश्न आहे, का होत नाही? आणि तुमचा पुन्हा नाशिक होतो बी, डांबरीकरण बरं असतं आणि कॉन्क्रीट का होतं? काही फरक आहे बरं का, कारण नाही ते तुम्ही तपासा, मला नका सांगायला लावू. त्या गोष्टी असतात. तुमचा नाशिक रोड इथून मधून स्टँड पासून कसं झाला रे?
आणि रायतवाडीपर्यंत.
रायतवाडी तो घेतला एक वर्ष, त्याचं गती ती मंद गतीत चालले ते. आता काय करतील, कॉन्ट्रॅक्टर जाम झाले. मला माहित नाही का जाम झाले,
जाम झालं, लय जाम जाम
ते एवढंच म्हणतात आम्ही जाम झालो. तेव्हा म्हणजे ते ते एवढंच म्हणतात, तेच बोलतो मी, जाम झालो आम्ही, जाम झालो. आता जाम कशाने झालं मला कुठं माहित. <laughs> या सगळ्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, मी मंत्री होतो मध्ये 2.5 वर्षाच्या काळात, पुन्हा नाशिक ट्रेनची व्यवस्था आणि आपण समनापूरला स्टेशन होतं ना, ॲक्विजिशन झालं की नाही? एकंदर रस्त्यावर 400 कोटी रुपयाचं ॲक्विजिशन झाले, 400 कोटी रुपये शेतकऱ्याला दिलेत. सोनेवाडीला असा तळ तयार करत होतो आपण, म्हणजे माल चढ उताराची सगळी व्यवस्था करतो. सोनेवाडी म्हणजे निमूनच्या जवळ. हे सगळं प्लॅनिंग. एवढंच नाही तर त्या स्टेशनचं आर्किटेक्ट मीच होतो, तुम्हाला खरं सांगतो. एक रस्ता लोणीकडे जाणार करता वेगळा केला होता आणि आपल्याकडचा इकडचा वेगळा केला होता. फार एवढं पर्यंत प्लॅनिंग. कुठं गेलं रे ते? तुम्ही विचारलं का कोणाला का थांबलं, कुठं गेलं तो रेल्वेचा? हा, ते तुम्ही विचारलं पाहिजे ना, तुम्ही कशाला उत्तर देता? येणाऱ्याला विचारायचं.
हा, रेल्वे का थांबवली बा तुम्ही?
माझा मुद्दा कळाला नाही तुम्हाला. प्रचाराला येणाऱ्याला विचारायचं का रेल्वेचं काय झालं असं विचारलं पाहिजे, असं माझं मत आहे.
रेल्वे काय कारण आहे?
तेव्हा हे सगळ्या सगळ्या गोष्टी, पाण्याची व्यवस्था आपोआप झाली असं नाही. हे मुद्दे देतो बरं का तुम्हाला बोलायला. पाण्याची व्यवस्था धरण करावं लागलं, पाईपलाईन आपण टाकली, आउटलेट टाकलं, पाईपलाईन टाकली, सगळे त्या गोष्टी एवढ्या हे सगळं. आणि पाणी आता मिळते. आता कसं असतं, आता सावलीचं जर राहिलं ना तर सावलीचं महत्व नाही, त्यांना सावलीचं महत्व आहे जे उन्हात आहे. आता आपण सावलीतच आहे, आपल्याला काय म्हणजे त्याचं महत्व वाटत नाही. तसं पाण्याचं झालं, विसरूनच गेले सगळे. एक दिवस पाणी नाही आलं ना तर कळेल सगळ्यांना. गावोगाव अशा तेव्हा डॉक्टर तांबेंपासून तर अनेक नगराध्यक्ष झाले, दुर्गाताईपर्यंत मेहनत केली, त्यातून एक शहर व्यवस्थित झालं, रस्ते व्यवस्थित झाले. तुझा मालदंड रोड कसा झाला, तिकडे पावबाकी रोड कसा झाला, अरे सगळे हॉस्पिटल्स कसे झाले. कोरोनामध्ये किती 2200 पेशंट कोरोनाचे आपल्या शहरात होते.
डॉक्टरांनी खूप सेवा केली, त्यांचं चांगलं झालं, म्हणजे असं काय म्हणजे म्हणजे पेशंटचं चांगलं झालं, ते घरी गेले सुखरूप. हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की कशी व्यवस्था आहे, कसं आहे, बाजारपेठ कशी आहे, सोन्याचं 350 दुकानं, हे मुद्दे मी देतोय तुमच्याकरता देतो की जे तुम्ही बोलले पाहिजे, सांगितलं पाहिजे, लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. वर्षभरामध्ये शांतता सुव्यवस्थेची परिस्थिती काय असा प्रश्न आहे माझा. अरे लावा ना फ्लेक्स, 4-2 फ्लेक्स असले पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही, आपण लावू 4. तर असं भरून टाकायचं, बरं ते स्टँड भरून टाकलं, ते स्टँड दिसा ना. मी स्वतः माझा फ्लेक्स काढला होता हातानं बरं का, तिथं माझ्या हातानं काढला होता, मोकळं ठेवलं होतं स्टँड. आता काय चाललंय परिस्थिती त्याचं कशी आहे.
आरोग्यपणच होतो.
इकडं शिवाजीनगरला ते मंडळ माझ्या नावाचं आहे गणपतीचं, तिथं एक गेट होतं, त्या गेटवर गेट.
त्यांनी समोर एक फुटाचं अंतर ठेवून
असं करावं का कुणी?
बरोबर आहे ना कोणा सांगा.
असं करावं का? नाही नाही नाही, ही वृत्ती, त्याच्यातून वृत्ती ओळखायची काय.
कॉन्ट्रॅक्टर सांगत होता बळजबरीने ठेवा, त्यांनी पैसा दिला नाही त्यांनी त्याचा.
हा नाही, माझं काही म्हणणं नाही, माझं नाव फोटो टाकून ठेवल्यानं काही बिघडलं नाही.
आमचे क्रेनचे पैसे बुडवले तर काय?
त्यांचे फोटो पाहिल्यावर कोणाच्या मनात काय काय आलंय हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु करावं का असं? कसं चाललंय तुम्ही पाहिलं? परवा म्हणे कोणाचा हात तुटला, हा कस काय तुटला? तुटला तुम्ही थोडा अभ्यास करा तरुण मंडळी, का तुटला हात तो कोण होता, तोडणारा कोण होता?
कार्यकर्ता त्यांचा तो.
मुद्दा मग PI वर हल्ला झाला आणि धावून गेलं कोण मारायला PI ला, पोलीस स्टेशन मध्ये मारामारी झाली म्हणतात परवा. हा
झाली.
43 लाखाचे हे तेव्हा कुठं चाललोय आपण हे ओळखा. मी जास्त बोलत नाही, परत बोलायची वेळ येईल आपल्याला, त्यावेळेस बोलता येईल, परंतु हे ओळखा का शहर कुठं चाललंय, तालुका कुठं चाललाय. आणि म्हणून आपण यावेळेस 2 तारखेला थोडंसं नुसतं वार्डापुरतं किंवा प्रभागापुरतं म्हणत नाही, तर सगळ्या शहरामध्ये आपले संबंध असतात. हा विभाग तर सगळा ग्रामीण टच असलेला आहे. सगळ्यांनी चांगलं मतदान हे झालं पाहिजे याची काळजी घ्या. मैथिलीताई ही स्वतः डॉक्टर आहे, शिक्षण संस्था सुद्धा ती खूप चांगल्या पद्धतीनं चालवते पुण्याला, याला एकदम हुशार मुलगी आहे, निश्चित खूप चांगलं काम ती करील. असं एक नगराध्यक्ष दुर्गाताई आहे, पण मागे डॉक्टर होते, मी होतो, आपली त्यांची टीम होती, म्हणून नगराध्यक्षाला बी सोपं जातं बागचं सगळी व्यवस्था पाहायला. तसं मैथिलीताईच्या पाठीशी आपण सगळेजण जेव्हा असू तर निश्चित चांगलं काम होणार आहे. शोभाताई आहेत नगरसेविका म्हणून काम त्यांचं पूर्वी होतं. बाळासाहेबांचं वैशिष्ट्य आहे तेव्हा म्हणजे कोल्हा माहिती माझं आमचं चर्चेत असतं, बाळासाहेब चालतच राहणार, सारखं <laughs> फिरत राहायचं, असा कार्यक्रम आहे त्याचा, फिरत राहा फिरत राहा फिरत राहा. आणि मग आपोआप एक तुम्ही शेतकरी थोडेसे थोडे, कारण इकडे आल्यामुळे थोडे झाले. <laughs> असं असतं की शेतकाम सांगतं म्हणतात, शेतात जा शेतकाम सांगतं. शेतात गेलं ना तर पिकावर रोग पडला, गवत वाढ कळतं, बरोबर आहे ना?
शेत सांग.
त्याला काय म्हणतात?
पीक पीक बोलत.
शेतकाम सांगतं. तसं प्रभाग काम सांगत असतो फिरत राहिलं तर, बरोबर आहे ना?
बरोबर.
फिरलं का आपोआप अरे हे झालं ते झालं, काही ना काही. बाळासाहेबांचं शोभाताईचं वैशिष्ट्य आहे, सारखं फिरत राहायचं आणि हौसानं करायचं, आनंदानं करायचं. समाधान त्याच्यामध्ये एक आनंदानं करण्यामध्ये. बोजा पडलाय पण आता उचललाच पाहिजे म्हणून नाही, आनंदानं आपण किती करतो याला महत्व असतं. आता यांचा सांगत असताना आपला दुसरे उमेदवार तरुण आपले मित्र सौरभ, आता विवेक सरांचं नगरसेवक पद खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलंय. सौरभ बी खूप तरुण तडफदार कार्यकर्ता आहे. उद्या कुणीही असलं ना कार्यकर्ता, पहिली गोष्ट सांगतो मी त्यांना, आपला उद्योग व्यवसाय चांगला सांभाळला पाहिजे, कुटुंब चांगलं सांभाळलं पाहिजे. नाही तर मग नुसतं पुढऱ्यांच्या मागे पळून एक दिवस मग पस्तावायची पाळी येत असते. आमचं कायम सांगतो बरं का, दहापासून आम्ही सांगत असतो तर पहिलं आपलं उद्योग व्यवसाय सांभाळा, कुटुंब सांभाळा, मग आमच्या बरोबर या.
दादा दादा सांगायचं. तू घर बघ म्हणे.
तू सगळं तपासून सगळं व्यवस्थित करून आला, बरोबर आहे. इथं हे खरं आहे का इथं सातपुते कंपनीला द्यायचा आमचा मानस होता, प्रयत्न होता. त्या दिवशी निरंजन तूच ना, निरंजनला पुढं गेला, निरंजन मागे आला.
निरंजन निरंजन.
सुखदेवराव होते, पण मग शेवटी असा निर्णय झाला की तरुण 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 काय यात काय केलं आपण, तुम्ही पाहिलं.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.